मित्रांनो, आज मानखटावचे पाणीदार आमदार माननीय जयकुमार गोरे भाऊ यांचा विजय झालेला आहे. कमळ मानखटावमध्ये पुन्हा एकदा चौथ्यांदा फुललेला आहे. कमळ फुलल्यानंतर तुम्ही पाठीमागं बघू शकत असाल लोकांचा उत्साह किती आहे, किती मोठ्या प्रमाणावरती गुलाल उधळला जातोय. अ, बरेचसे तरुण असतील, युवक असतील, त्यानंतर जयाभावावरती प्रेम करणाऱ्या महिला असतील, माता भगिनी असतील, यांचा सुद्धा आनंद गगनात मावत नाही. तर आज या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये एक माता भगिनी आहेत, त्यांचं नाव आहे रेखाताई भोसले. त्यांचा सुद्धा आनंद त्यांनी त्यांच्या गाण्यातून तो त्यांचा आ- आनंद साजरा करतायत. अ, रेखाताई नमस्ते.
मान तालुक्यात निवडून आला राजा, मान तालुक्यात निवडून आला राजा, गुलालात खेळतो या जया भाव माझा, गुलालात खेळतो या जया भाव माझा. भावा भावाच्या नात्याला देवाची हो साथ, भावा भावाच्या नात्याला देवाची हो साथ. जय कुमार शेखर कुमार खेळतो गुलालात, जया भाऊ शेखर भाऊ खेळतो गुलालात. मान तालुक्यात निवडून आलाय राजा, मान तालुक्यात निवडून आला राजा, गुलालात खेळतो या जया भाऊ माझा, गुलालात खेळतो या शेखर भाऊ माझा. जया भाऊचं कमळ फुललं या शेतात, जया भाऊचं कमळ कसं फुललं या शेतात, बहिणींनी दिली या जया भाऊला साथ, बहिणींनी दिली या शेखर भाऊला साथ. मान तालुक्यात निवडून आला राजा, मान तालुक्यात निवडून आला राजा, गुलालात खेळतो या जया भाव माझा, गुलालात खेळतो या शेखर भाव माझा. लहान थोर भाऊंना एक समान, लहान थोर भाऊंना एक समान, मान तालुक्यात भाऊंना मी तू बघा मान, मान तालुक्यात भाऊंना मी तू बघा मान. मान तालुक्यात निवडून आला राजा, मान तालुक्यात निवडून आला राजा, गुलालात खेळतो या शेखर भाव माझा, गुलालात खेळतो या जया भाव माझा.